की बारामतीमध्ये होऊ शकतं ते बीडमध्ये का होऊ शकत नाही? ते तालुक्याचं ठिकाण आहे, हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. तिथं व्हायचं कारण तिथला लोकप्रतिनिधी हा त्या ठिकाणी विजन असणार आहे आणि इथले लोकप्रतिनिधी स्वतःच घरदार भरणार आहेत, म्हणून तुमचं वाटोळ होतंय. मला अजून पुढेही काही बनायचंय. मी म्हणलं कसं ग बारामती? खूप छान आहे दादा. आणि म्हणलं आपलं beed? आई ग काय दादा लय बेकार आहे. दादा नाही बेकार, beed शहर बकाल आहे, बकाल. त्यांचा मुलगा आमच्या बारामतीमध्ये, तो म्हणला की तिथल्या सुधारणा बघितल्यानंतर आम्हाला मनात असं येतं की बारामतीमध्ये होऊ शकतं ते बीडमध्ये का होऊ शकत नाही? ते तालुक्याचं ठिकाण आहे, हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. तिथं व्हायचं कारण तिथला लोकप्रतिनिधी हा त्या ठिकाणी विजन असणार आहे आणि इथले लोकप्रतिनिधी स्वतःच घरदार भरणार आहेत, म्हणून तुमचं वाटोळ होतंय, म्हणून तुमचं नुकसान होतंय, म्हणून तुम्ही मागे राहताय, म्हणून जिल्हा असताना देखील माझ्या जिल्ह्याला जे काही मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आता मी आलोय, आता तुम्ही मला साथ द्या, हे मला सांगायचंय. आणि मी काम करताना कधी पण जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार करत नाही, याही बद्दल मी आपल्याला सांगेन. खासबाग देवी ते मोमीनपुरा रस्त्यावरील बिंदुसरा नदीवरचा पूल आणि रस्ता ह्या मंजूर करा. अरे करणार ना, पहिल्यांदा ह्यांनी मला संधी तर द्यावी, संधी दिली तर करणार. उर्दू घर मंजूर आहे, जागा उपलब्ध करून द्या. अरे देऊ ना, मी मगाशीच सांगितलं, सर्व जाती धर्माच्या लोकांचे महत्वाचे प्रश्न जे जनतेशी निगडीत असतील, एकट्या दुकट्याचा फायदा होणार असेल तर मी करणार नाही, पण समाजाचा फायदा होणार असेल तर मी नक्की करीन. त्याकरता मी तुमच्या पाठीशी उभा राहीन, विकास कामाला मी मदत करीन. हा शब्द देखील मी माझ्या बीडकरांना या सभेच्या निमित्तानं देतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की नंतर काही तीन तारखेचा निकाल लागल्यावर दादा आमच्याकडे परिस्थिती फारच भारी होती, पण राव रात्री गडबड झाली, हे असलं काही मला सांगू नका. रात्री नाही दिवसा नाही, गडबड नाही काही नाही. आणि जे काही करायचंय तुम्ही कुणाचं बटन दाबताय ते फक्त तुम्हालाच माहिती आहे, बाकी कुणाला माहिती नाहीये. त्याच्यावर घाबरण्याचं कारण नाही, कुणाच्या दहशतीखाली राहायचं कारण नाही. काही जण म्हणतील अरे अजित पवार एक दिवस येईल, बारा महिने तर आम्हीच आहोत ना. अरे तो एक दिवसात येऊन जेवढं काम करेल तेवढं बारा महिन्यात तुम्हाला करता येणार नाही असं सांगा त्यांना.
अशा पद्धतीनं जशास तसं उत्तर द्यायला शिका, हिमतीनं वागा, तो अधिकार तुम्हाला आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही पुढे चाला. निश्चितपणे तुम्ही इथं बदल करू शकता, इथं तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीचा विकास करू शकता आणि कायापालट करू शकता. हेच मला या निमित्तानं सांगायचं आहे.